ದೂಡಿ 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 ತಲೆ ತಗಡು ದೂಡಿ ದೂಡಿ ಕಣ್ಣು ಕಾಮಣ್ಣ ದೂಡಿ ದೂಡಿ ನಾಲ್ಗೆ ನಾಲ್ಗೆದ ದೂಡಿ ದೂಡಿ ಹೊಟ್ಟೆ ಕಿಟ್ನಲ್ಲಿ ದೂಡಿ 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 ಕೇಳೋ ದೂಡಿ ದೂಡಿ ದುಃಖಲಮ್ಮ ದೂಡಿ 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 ಕೇಳೋ ದೂಡಿ ದೂಡಿ ಕಾಲು ಕಪ್ಲೆ ಕಂಬ ದೂಡಿ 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 ಕೇಳೋ ದೂಡಿ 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 ಕೇಳೋ ದೂಡಿ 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 ತಲೆ ತಕಾಡು ದೂಡಿ ದೂಡಿ ಕಣ್ಣು ಕಾಮಣ್ಣ ದೂಡಿ ದೂಡಿ ನಾಲ್ಗೆ ನಾಲ್ಗೆ ದೂಡಿ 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 ದೂಡಿ.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. एवढ्या छोट्याशा मुलीनं एकी तिच्या सहा महिन्याच्या बाळाला कसं झोपवलं आहे ते तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच आहे. अशी बहीण प्रत्येकाला पाहिजे. गाणं कसं का असेना, दोरी दोरी का म्हणून तिने त्या बाळाला झोपवलं आहे, तर खूप छान बरं का. आजकालची लेकरं आईशिवाय झोपत नाही आणि खूप कष्ट लागते त्यांना झोपवण्यासाठी. पण या चिमुकलीनं एवढ्या छान आवाजामध्ये ते दोरी दोरी गाणं म्हणून त्या बाळाला झोपवलं आहे, तर खूप छान बरं का. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. कोणी बरेचसे नेटकरी म्हणत आहेत की मी पण असंच गाणं म्हणून माझ्या बाळाला झोपवत आहे. आणि ते बाळ पण बघा किती छान झोपायची ॲक्टिंग करते, एकदम चक्क डुलत आहे. तर खूप छान बरं का तिच्या गाण्याला तर ते बाळ एकदम गुंगलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, ह्या छोट्या चिमुकलीनं छान गाणं म्हणले का नाही, नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.